आज आपण सालाबादाप्रमाणे प्रजासत्ताक दिन मनवतो, साजरा करतो. आवर्जून सगळा शासकीय कार्यालयामध्ये, शाळा कॉलेजमध्ये आणि इतर काही संस्थांमध्ये सुद्धा याचा साजरा केला जातो. याचा अर्थ असा आहे की आम्हाला जे काही स्वातंत्र्य मिळालं ते शाश्वत टिकवण्यासाठी, ते प्रजासत्ताक आहे असं टिकवण्यासाठी सव्वीस जानेवारीपासून भारतीय राज्यघटना, ज्याला आपण संविधान म्हणतो, ते लागू झालं. त्यानुसार आपलं प्रजासत्ताक सुरू झालं. प्रजासत्ताक याचा अर्थ असा आहे, याच्या आधी आपल्याकडे जो बनवान होता, तलवार चालत होता, भाला चालत होता, बंदूक चालत होता, अशांचं राज्य व्हायचं आणि त्यात प्रजेचा हिस्सा नव्हता. पण जेव्हा हे या भारतामध्ये प्रजासत्ताक सुरू झालं, म्हणजे प्रत्येक माणसाचा, महिलेचा, अबोव the eighteen त्यांच्या मताचा विचार करून आणि मतदान करून आपण लोकप्रतिनिधी असेंब्लीमध्ये आणि पार्लमेंटमध्ये पाठवत असतो. त्याचं कारण आमच्या लोकप्रतिनिधींना आमच्या प्रश्नांची, आमच्या समस्यांची आणि आमच्या विकासाची जाण असते आणि तेथे जाऊन ते आमच्या या समस्या आणि विकासबाबत विधेयक मांडतात, कायदे बनवतात आणि आम्ही जो कर प्रणालीतून जो पैसा जमा करतो सरकारच्या तिजोरीमध्ये, त्याचं ते वितरण करतात, वाटप करतात. आणि जर समजा त्यांनी आमच्या हिताच्या विरोधात काही काम केलं तर आम्ही पुढच्या पंचवार्षिकमध्ये त्यांना आमचे प्रतिनिधी म्हणून असेंब्ली आणि पार्लमेंटमध्ये पाठवत नाही. म्हणजेच काय, आमच्या हाती सत्ता आहे, प्रजेच्या हाती सत्ता आहे, म्हणून प्रजासत्ताक आहे. आणि आपण सर्व नागरिकांनी या गोष्टीची जाण ठेवली पाहिजे. स्वातंत्र्य सहजासहजी मिळत नाही आणि काही ठिकाणी स्वातंत्र्य मिळालं इतर देशांमध्ये, भारताच्या शेजारी, तिथं टिकलं नाही. त्याचं कारण तिथं प्रजासत्ताक राहिलेलं नाही. पण भारत एक असा देश आहे की ज्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक माणसाला मताचा अधिकार आहे, प्रतिनिधी पाठवण्याचा अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे, लिहिण्याचा अधिकार आहे, मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे आणि मत नाकारण्याचा पण अधिकार आहे. आणि म्हणून हे असं प्रजासत्ताक आहे. आपण या दिनी ध्वजवंदन करतो. शाळा कॉलेजची मुलं, महिला, तरुण, नोकर वर्ग, व्यापारी वर्ग, कारखानदार, शेतकरी यांना आपण संबोधन करतो. त्याचं कारण हे आहे त्याचं कारण हे की आम्ही आजपर्यंत या लोकशाहीची, प्रजासत्ताकाची फळं जे चाखलेली आहेत आणि इथपर्यंत प्रगती गाठलेली आहे, ही अशीच अव्याहतपणे चालू राहिली पाहिजे. आणि म्हणून आम्ही जाणीव करून देत असतो जाणीव करून देत असतो की जी जबाबदारी लोकमान्य टिळकांची होती लढण्याची, जी जबाबदारी नंतर महात्मा गांधींची होती, जी जबाबदारी नंतर पंडित नेहरू, लालबहादूर शास्त्री, इंदिरा गांधींची होती, तशीच जबाबदारीचं वहन आम्ही प्रत्येक नागरिकाने केलं पाहिजे. असं म्हणू नये ते राजकारण करतात, मला काय त्याचं, असं होऊन चालणार नाही. त्याचं कारण असं असतं की तुम्हाला जो काही अधिकार दिलेला आहे त्याचं मूल्य तुम्ही जाणलं पाहिजे आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, अर्थकारणामध्ये, धर्मकारणामध्ये तुमचा सहभाग असला पाहिजे. जर तुम्ही आपण असा सहभाग काढून घेतला तर तुम्ही मागे राहाल आणि पुढे अशी परिस्थिती निर्माण होईल की तुमच्या मताची किंमत राहणार नाही. आणि मग जे काही बलवान असतील, जसे बिफोर नाईन्टीन फोर्टी सेवन होतं, असेच लोक राज्य करतील, तेव्हा मात्र आपल्याला वाटेल अरे माझ्या जगण्याला काही अर्थ नाही, माझ्या मताला काही अर्थ नाही, माझ्या समस्यांना, माझ्या विकासांना काही वाचा कुठे फोडायला जागा नाही, प्लॅटफॉर्म नाही. असा जो प्लॅटफॉर्म आहे असेंब्ली आणि पार्लमेंट, जिल्हा परिषद, नगर परिषद, ग्रामपंचायती या ठिकाणी जो आज आपल्याला उपलब्ध आहे व्यासपीठ तक्रारींचं, सुझावाचं, ते आपण शाबूत ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त विचार केला पाहिजे, या प्रजासत्ताक दिनामध्ये माझा काय रोल आहे, what is the part, responsibility and accountability in this country, in this administration, in this government आणि इन this politics also. म्हणून तुम्ही लोकांनी या राजकारणामध्ये जरी प्रत्यक्ष सहभाग घेतला नाही, जरी प्रत्यक्ष निवडणूक लढवली नाही, तरी पण प्रत्येक माणसाने त्या बाबतीत विचार करावा आणि आपलं मत ठरवावं, कोणत्या माणसाला निवडून दिल्यानंतर असेंब्ली आणि पार्लमेंटमध्ये माझा विचार केला जाईल, माझ्या हिताचा विचार केला जाईल. आणि याला म्हणतात मताचं मूल्य, आणि त्याला बहुमोल शब्द असा वापरलेला आहे. आणि म्हणून मी असं म्हणतो की प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने हा फक्त उत्सव होऊ नये, हा फक्त सण होऊ नये, हे रिमाइंडर आहे, ही मेमरी आहे. आम्ही स्मरण करतो ज्या ज्या लोकांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं आयुष्य घालवलं, आपलं सुख चैन घालवलं, मोठे मोठे बॅरिस्टर, डॉक्टर, इंजिनियर, त्यांनी आपला सगळ्या सुखाचा त्याग केला. गांधीजी असो, विनोबाजी असो, टिळक असो, नेहरू असो, शास्त्रीजी असो, अशा लोकांनी त्याग केला आणि आम्हाला जे स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि हे स्वातंत्र्य कायम राहण्यासाठी आम्हाला प्रजासत्ताक असणं आवश्यक आहे. प्रजासत्ताक शिवाय तुमचं स्वातंत्र्य चिरायू राहणार नाही, चिरकाल टिकणार नाही. आणि म्हणून जितकं महत्व आम्हाला पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं आहे, तितकं महत्व आम्हाला सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाचं आहे. त्याचं कारण या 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 राजकारणामध्ये, या शासनामध्ये, या प्रशासनामध्ये माझा हिस्सा आहे असं जोपर्यंत तुम्हाला वाटेल तोपर्यंत तुम्ही खरे या देशाचे पाईक असाल असं मला म्हणायचं आहे. आणि म्हणून ती जबाबदारी जाणीव करून देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. आणि मी सुद्धा असाच तुमच्यासारखा माणूस, शिकलो, सवरलो, नोकरी लागले, माझे सगळे प्रश्न सुटले आणि मी असं वाटलं की आता या वयामध्ये after the age of the fifty मी समाजसेवा आणि राजकारण केलं पाहिजे. माझा अर्थार्जनाचा हेतू हा संपलेला.